आघाडीमध्ये त्यांना
तुम्ही युवक आहात, युवती आहात, तुमच्यासारख्या वयातल्या मुलींना किंवा युवतींना प्रचार करत असताना तुम्हाला काय अनुभव येतो?
खरं सांगायचं झालं तर वंचित म्हणजे काय, तर वंचित म्हणजे जे आत्तापासून मानवी प्रतिष्ठेपासून वंचित आहेत, जे सत्तेपासून वंचित आहेत आणि जे उत्पादनाच्या साधनांपासून वंचित आहेत, त्यांना त्यांच्या हातात सत्ता जावी. त्यांच्या आज स्वातंत्र्यानंतर 60 वर्ष त्यांच्या हातात सत्ता नाही गेली, त्यांना कुठली पद नाही चांगलं मिळालं, तर त्यांच्या हातात सत्ता जावी म्हणून वंचित बहुजन आघाडीची भूमिका आहे. तर आज आपण बघितलं तर शिक्षणाचं सगळं बाजारीकरण झालेलं आहे, युवकांना रोजगार नाही आहेत आणि धार्मिक उन्मादाच्या नावावर दंगली घडवल्या जात आहेत. तर हे सगळे मुद्दे 4 पॉईंटला देऊन की आम्ही युवकांना रोजगार देऊ, आम्ही जर सत्तेत आलो तर KG to PG शिक्षण फ्री करू, आम्ही सत्तेत आलो तर सगळे जे हॉस्पिटल्स आहेत, जे हॉस्पिटल्सचं बाजारीकरण झालेलं आहे, ज्या प्रायव्हेट हॉस्पिटल्स आणि ज्या सरकारी हॉस्पिटल्सची जी व्यवस्था खराब झाली आहे,
तुम्हाला युवतींचा कसा प्रतिसाद आहे?
तर युवकांचा प्रतिसाद आम्हाला खूप आहे. उलट या काळामध्ये जे आंबेडकर जनरेशन आहे आणि जे युथ जनरेशन आहे, जे फर्स्ट टाइम वोटर्स आहेत, म्हणजे दलित असतील, मुस्लिम असतील किंवा इतर OBC घटकातील असतील, त्यांना हा मुद्दा खूप कळकळीचा वाटतोय आणि त्यांना घराणेशाही नको आहे, त्यामुळे त्यांचा खूप आम्हाला सपोर्ट आहे.
तुम्ही मतदारसंघामध्ये फिरत असताना युवकांचा, युवतींचा चांगला प्रतिसाद असताना कालच्या मुलाखतीमध्ये निखिल वागळेंनी जे उपस्थित केलेलं आहे की वंचित बहुजन आघाडी ही बीजेपीची बी टीम आहे आणि वंचित बहुजन आघाडीला महाराष्ट्रामध्ये एकही जागा मिळणार नाही असं त्यांनी म्हटलेलं.
हां हां हां.
तुमचं काय मत आहे?
मी निखिल वागळेंच्या या वक्तव्याचा तीव्र शब्दामध्ये निषेध करते. एकतर त्यांनी बी टीम भाजपची म्हणले, मग ते स्वतः काँग्रेसचे पत्रकार आहेत का? मेन म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस जेव्हा भाजप सत्तेतून जाणार होतं, जेव्हा भाजप आणि शिवसेनेची सत्ता आली होती तेव्हा बाहेरून पाठिंबा जाहीर केला होता. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला कधी प्रश्न विचारलाय का की त्यांनी पाठिंबा का जाहीर केला? त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला आणि आता राधाकृष्ण विखे पाटील बीजेपीमध्ये जाण्याची शक्यता आहे. काँग्रेसचा जो विरोधी पक्ष नेता आहे तो जर बीजेपीमध्ये जाणार असेल आणि त्याचा मुलगा ऑलरेडी बीजेपीमध्ये गेलेला आहे, मग ते हा प्रश्न कधी विचारतायत का काँग्रेसला की तुमचं असं कसं काय होतं, तुमचं विरोधी पक्ष नेते कसे काय जातात? आणि त्यांनी जे मांडलंय की एकही जागा मिळणार नाही, ते त्यांनी कुठल्या तर्काच्या आधारे मांडलंय, त्यांनी कुठला त्यांनी ओपिनियन पोल घेतलाय, त्याचा एव्हिडन्सेस त्यांनी आम्हाला सादर करावा. ते कुठल्या पुराव्याच्या आधारे बोलतायत आणि त्यांचा या वक्तव्याचा आम्ही पूर्ण तीव्र शब्दात निषेध करतो. ते जरी स्वतःला सेक्युलर किंवा पुरोगामी दाखवत असले तरी ते काँग्रेसचे दलाल आहेत असं आम्ही त्यांचा या शब्दात आम्ही त्यांचा निषेध करतो. ते काँग्रेसचे दलाल आहेत आणि त्यांच्या वक्तव्याचा आमच्या आंबेडकरी समाजावर काहीही परिणाम होणार नाही. आमची गर्दी आहे ती दर्दी आहे आणि ही दर्दी आम्ही मताधिक्यामध्ये दाखवून देऊ.
विजय करून दाखवणार, विजय करून दाखवणार आहे.
त्यांनी अजून एक प्रश्न उपस्थित केलेला आहे.
त्यांनी अजून एक प्रश्न उपस्थित केलेला आहे की बाळासाहेब आंबेडकरांच्या सभांना जो खर्च केला जातो, खर्च होतोय, तो खर्च कुठून येतो आणि त्या खर्चाचा त्यांनी हिशोब मागितला.
हां हां हां
तुम्ही काय म्हणाले या संदर्भामध्ये?
त्यांचा मेन म्हणजे आंबेडकरी समाज आहे, तो आंबेडकरी समाज आपले पैसे देतोय. तुम्हाला मी एक व्हिडिओ दाखवू शकते. काल मी निखिल वागळेंचा जर नंबर असेल तर त्यांना मी व्हिडिओ पाठवून देईल. असे एक समोर एक पोतं ठेवलं होतं आणि त्याच्यामध्ये लोक आपले 10 रुपये, 20 रुपये, 25 रुपये आणून ठेवत होते. जर तुम्ही बाळासाहेबांचे जर इंटरव्ह्यू बघितले किंवा बाळासाहेबांच्या जर सभा बघितल्या, लहान लहान मुलं सुद्धा आपली जी पिगी बँक असते, जे खाऊचे पैसे असतात ते बाळासाहेबांना आणून देतात. आणि तुम्ही चंद्रपूरच्या सभेमध्ये काही महिलांनी आपलं मंगळसूत्र बाळासाहेबांनी दिलं. आमची एक साईट आहे जॉईन VBA नावाची, त्याच्यावर लोक 10 रुपयापासून, 100 रुपयापासून, 50 रुपयापासून पैसे देतात. मी स्वतः 100 रुपये दिले माझ्या पॉकेट मनीमध्ये. तर असे जे सगळे लोक बाळासाहेबांना काल एका प्राध्यापकांनी आपल्या मुलीच्या लग्नासाठी ठेवलेला 10 लाख रुपयाचा खर्च जो चेक बाळासाहेबांना दिला, त्यांनी ती FD मोडली आणि बाळासाहेबांना दिली. आमचं कसं आहे, आमचा समाज आहे ना आंबेडकरी समाज, आंबेडकरी समाज जो आमचा आहे तो आंबेडकरी समाज हा ह्याच्यावरती पैसे नाही घालवत की जे शो असतो, डेकोरेशन असतो, मोठमोठे लग्न करायची, मोठमोठे हुंडे देऊन साजरे करायचे. त्यामुळे आमचा जो पैसा वाचतो, जो कर्मकांडातून मधून पण वाचतो, तो आम्ही पैसा सगळा आम्ही बाळासाहेबांना देतो. आणि त्यांनी पुरावे मागितलेत ना, त्यांना पुरावे आम्ही पाठवू. त्यांचा तुम्हाला त्या निखिल वागळेंचा नंबर माझ्याकडे नाही, त्यांचा नंबर द्या, आम्ही त्यांना सगळे पुरावे पाठवतो. खरं तर त्यांना आम्ही उत्तरदायी नाही, निखिल वागळेंना आम्ही काही उत्तरदायी नाही, पण ते म्हणत असतील तर त्यांना आम्ही आमचे व्हिडिओ पाठवून देतो आणि त्यांनी आमची साईट सुद्धा चेक करावी. दुसरा एक मुद्दा आहे की आता 14 एप्रिलला जयंती आलेली आहे. तर जयंती ही आंबेडकरी समाजामध्ये असे खूप कमी सण उत्सव असतात. त्यातला एक आहे धम्मचक्र प्रवर्तन दिन आणि एक दुसरा आहे तो बाबासाहेब आंबेडकर जयंती. तर जयंतीच्या काळात पण लोकवर्गणीतून पैसा उभा राहतो आणि लोक एक दिवस हक्काचा असतो, लोक मिरवणूक काढतात, आनंदाने नाचतात, गातात. तर तो जो पैसा आहे तर त्या आम्ही आवाहन केलेलं आहे आणि लोक जयंतीच्या पैशामधला 50% हिस्सा भारिप बहुजन पक्षाला देत आहे. तर तो जो सगळा पैसा रक्कम जी जमा होती लोकवर्गणीसाठी, ती सगळी रक्कम आम्ही बाळासाहेबांच्या प्रचारासाठी देतोय. दुसरा मुद्दा आहे की निखिल वागळे आता असं म्हणाले की तुम्हाला पैसा कुठून येतो, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि ह्या ज्या बाकीचे जे पक्ष जे इव्हेंट साजरे करतात, मागे राज ठाकरेंनी सभा घेतली, त्याचा त्यांनी कधी हिशोब मागितलाय का? त्याचा त्यांनी कुठे हिशोब मागितलाय? त्यांना कुठल्या बिल्डरच्याकडून पैसा मिळतो, त्यांना कुठल्या कारखानदारांच्याकडून पैसा मिळतो, त्यांना कुठल्या प्रायव्हेट शिक्षण संस्थांकडून पैसा मिळतो, त्यांना कुठल्या व्यापाऱ्यांकडून पैसा मिळतो, त्यांनी कधी त्याचा हिशोब मागितलाय का? आंबेडकरी जर समाज जर स्वतःच्या उत्पन्नातले 10 रुपये, 20 रुपये, 100 रुपये देत असेल आणि ते ज्यांच्या डोळ्यात सरत असेल तर आमचं म्हणणं आहे की तुम्ही सगळे जे हे भांडवलदार आहेत, हे जे सगळे कारखानदार आहेत, हे प्रायव्हेट सगळे शिक्षण सम्राट आहेत, त्यांना सुद्धा तुम्ही प्रश्न विचारा की तुम्ही तुमचे पैसे हे इलेक्शनच्या काळात कुठल्या पार्टीला देता.